आपण नेहमीच ऐकतो सनातन धर्म, पण हा नेमका आहे तरी काय, त्याचा मूळ विचार काय आहे? चला आज आपण हेच समजून घेऊया. हिंदू धर्माचे जे प्राचीन ग्रंथ आहेत, जे तत्वज्ञान आहे, त्याच्या मुळाशी जाऊया. या प्रवासाची सुरुवात आपण एका खूप सुंदर आणि प्राचीन संस्कृत प्रार्थनेने करूया. ही प्रार्थना खरं तर सनातन धर्माचं सार सांगते आणि ते सार आहे सर्वांच्या कल्याणाची इच्छा. याचा अर्थ काय होतो? सर्वजण सुखी होवोत, सगळे निरोगी राहोत. विचार करा, किती मोठा आणि वैश्विक विचार आहे हा. कोणत्याही एका गटासाठी नाही, तर सगळ्यांसाठी. आणि हाच विचार आपल्या आजच्या चर्चेचा पाया आहे.
पण मग प्रश्न पडतो की ही जी सर्वांच्या भल्याची इच्छा आहे, हा विचार आला कुठून? याचं मूळ कुठे आहे? आणि हाच प्रश्न आपल्याला घेऊन जातो या विचारधारेच्या उगमाकडे.
ठीक आहे, तर मग आपला आजचा प्रवास कसा असेल ते पाहूया. सगळ्यात आधी आपण ऐकलेल्या ज्ञानाबद्दल म्हणजे श्रुतीबद्दल बोलू. त्यानंतर आठवणीत ठेवलेल्या ग्रंथांकडे म्हणजे स्मृतींकडे वळू. मग आपण काही तात्विक विचार पाहू, ज्यांना दर्शने म्हणतात. आणि शेवटी या सगळ्याचा सार काय आहे, सलोख्याची दृष्टी कशी तयार होते हे समजून घेऊ.
चला तर मग सुरुवात करूया सगळ्यात मूळ आणि पायाभूत ग्रंथांपासून. ते म्हणजे श्रुती. श्रुती म्हणजे काय? तर जे ऐकलं गेलं आहे, असं ज्ञान जे थेट दैवी मानलं जातं.
आता या श्रुती ग्रंथांना ना अंतिम प्रमाण मानलं जातं. हे असं ज्ञान आहे जे प्राचीन ऋषीमुनींनी ऐकलं आणि मग ते गुरुकडून शिष्याकडे पिढ्यानुपिढ्या फक्त तोंडी पठणाद्वारे पुढे गेलं. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण कुठलं, तर आपले चार वेद.
असं म्हणतात की महर्षी वेदव्यासांनी या अफाट ज्ञानाला चार भागांमध्ये विभागलं. तेच हे चार वेद. पहिला ऋग्वेद, ज्यात देवांच्या स्तुतीसाठी मंत्र आहेत. दुसरा यजुर्वेद, जो यज्ञाच्या विधींशी संबंधित आहे. तिसरा सामवेद, ज्यात मंत्र गायले कसे जातात याचं ज्ञान आहे. आणि चौथा अथर्ववेद, जो आपल्या रोजच्या आयुष्याशी जोडलेला आहे.
आणि गंमत म्हणजे या वेदांमध्येच आपल्याला दोन मुख्य भाग दिसतात. एक आहे कर्मकांड, नावाप्रमाणेच यात यज्ञ, पूजा आणि इतर कर्मांवर म्हणजे कृतींवर भर दिला जातो. पण दुसरा भाग आहे ज्ञानकांड. हा वेदांच्या शेवटच्या भागात येतो, ज्याला आपण उपनिषद म्हणतो. आणि इथे चर्चा होते ती खोल तात्विक विषयांवर. आत्मा काय आहे, हे जग कसं निर्माण झालं, परमसत्य काय आहे, अशा प्रश्नांवर.
हे ज्ञानकांड किती गहन आहे हे आपल्याला या एका प्रार्थनेवरून कळेल.
बृहदारण्यक उपनिषदात म्हटलंय, असतोमा सद्गमय तमसोमा ज्योतिर्गमय मृत्योर्मा अमृतम गमय, म्हणजे मला असत्याकडून सत्याकडे ने, अंधारातून प्रकाशाकडे ने आणि मृत्यूकडून अमरत्वाकडे ने. बघा, सत्यासाठीची ही तळमळच या ज्ञानकांडाचा गाभा आहे. श्रुती झालं जे ऐकलेलं ज्ञान होतं. आता आपण पुढच्या स्तरावर येऊया, तो आहे स्मृती. स्मृती म्हणजे काय, तर जे आठवणीत ठेवलं गेलं आहे. हे ग्रंथ श्रुतीच्या मूळ ज्ञानावरच आधारलेले आहेत. आता या स्मृतींमध्ये काय काय येतं, तर भरपूर काही आहे. समाजाचे नियम आणि कायदे सांगणारे धर्मसूत्र आहेत, जसं की मनुस्मृती. वेद नीट समजावेत यासाठी वेदांग आहेत, म्हणजे व्याकरणासारखे विषय. मग आहेत पुराणं, ज्यात देवतांच्या आणि राजवंशांच्या कथा आहेत. आणि अर्थातच रामायण आणि महाभारतासारखी आपली महान महाकाव्य, जी आपल्याला आजही जगण्याचे धडे देतात. इथे मनुस्मृतीबद्दल एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. हा एक खूप जुना ऐतिहासिक ग्रंथ आहे आणि त्याला हजारो वर्ष महत्त्व दिलं गेलं. पण त्यातला जो समाजरचनेचा दृष्टिकोन आहे तो आजच्या काळाशी सुसंगत नाही. आज आपल्या सामाजिक विचारांचा आणि कायद्याचा आधार आपलं भारतीय संविधान आहे, हे स्पष्टपणे समजून घेणं महत्त्वाचं आहे. ग्रंथ झाले, आता वळूया तत्त्वज्ञानाकडे, म्हणजे दर्शने. दर्शने म्हणजे काय, तर भारतीय तत्त्वज्ञानाच्या सहा मुख्य विचारप्रणाली. या शाळा वेदांमधल्या संकल्पनांवर खूप खोलवर विचार करतात, त्यावर चर्चा करतात. हो, भारतीय तत्त्वज्ञानात या अशा एकूण सहा प्रमुख विचारप्रणाली किंवा दर्शने आहेत. म्हणजे सत्यापर्यंत पोहोचण्याचे सहा वेगवेगळे मार्ग असंही आपण म्हणू शकतो.
या दर्शनांना दोन मुख्य गटांमध्ये विभागलं जातं. कशाच्या आधारावर, तर ते वेदांना मानतात की नाही यावर. जे दर्शने वेदांना अंतिम प्रमाण मानतात त्यांना म्हणतात आस्तिक, जसं की योग, सांख्य, न्याय. आणि जे दर्शने वेदांना अंतिम प्रमाण मानत नाहीत त्यांना नास्तिक म्हटलं जातं, जसं की जैन, बौद्ध आणि चार्वाक दर्शन. यांनी आपापले स्वतंत्र विचार मांडले.
तर आत्तापर्यंत आपण ग्रंथ आणि तत्त्वज्ञानाच्या अमूर्त गोष्टींबद्दल बोललो. आता थोडं व्यावहारिक बाजूकडे येऊया. देव आणि मूर्तीपूजा यामागे नेमकी काय संकल्पना आहे ते समजून घेऊया.
वेदांमध्ये जे परमसत्य आहे, ज्याला ब्रह्म म्हटलं जातं, त्याचे दोन प्रकार सांगितले आहेत. एक आहे सगुण ब्रह्म, म्हणजे गुणांसहित, ज्याला एक रूप आहे, नाव आहे. आपण ज्या देवतांची मूर्तीपूजा करतो ते ह्या सगुण ब्रह्माचं रूप आहे. आणि दुसरा प्रकार आहे निर्गुण ब्रह्म, म्हणजे ज्याला कोणतंही रूप नाही, नाव नाही, जे सर्व गुणांच्या पलीकडे आहे. ह्या निर्गुण सत्यावर फक्त ध्यान केलं जातं.
वैष्णव, शैव, शक्त परंपरांमध्ये जी मूर्तीपूजा आहे, तिचा तात्विक आधार याच सगुण संकल्पनेत आहे. आणि आता आपण या सगळ्या चर्चेच्या साराकडे येतोय. या सगळ्या विचारधारेचा गाभा काय आहे? तर तो आहे अनेक विचारप्रणालींचा, अनेक मतांचा स्वीकार, एक प्रकारचा बहुलवाद. आणि ही जी विचारांची मोकळीक आहे, ही काही आजची नाही. हजारो वर्षांपूर्वी ऋग्वेदामध्ये एक सुंदर प्रार्थना आहे, आ नो भद्राह कृतवो यंतु विश्वतः, म्हणजे चांगले विचार आमच्याकडे सर्व दिशांनी येऊ देत. किती जबरदस्त आणि खुला दृष्टिकोन आहे हा. आणि याच प्राचीन विचाराला स्वामी विवेकानंदांनी अठराशे त्र्याण्णव साली शिकागोमध्ये एका आधुनिक रूपात जगासमोर ठेवलं. ते म्हणाले, लढू नका, मदत करा. विनाश करू नका, आत्मसात करा. मतभेद सोडा, सलोखा आणि शांती ठेवा. हा संदेश आजही तितकाच महत्वाचा आहे. आणि म्हणूनच शेवटी हा एक प्रश्न उरतो. आजचं जग जिथे इतक्या वेगवेगळ्या श्रद्धा आणि विचार आहेत, तिथे एकाच सत्याचा आग्रह धरण्याऐवजी सलोख्याला आणि समन्वयाला महत्त्व देणाऱ्या या प्राचीन विचारप्रणालीकडून आपण काय शिकू शकतो, यावर विचार करायला हवा.